रेडकोच्या माध्यमातून मलकापूर शहरामध्ये मा होमिथॉन वन पॉईंट झिरो हा एक्झिबिशनचं आज भूमिपजनासाठी आम्ही सर्व उपस्थित आहोत खरं तर हा हे एक्झिबिशन हे रिअल इस्टेट डेव्हलपमेंट आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये विविध वेगवेगळ्या कंपनीचं स्टॉल्स राहणार आहेत त्यांच्या माध्यमातून लोकांना अधिक अधिक रिअल इस्टेट किंवा इन्फ्रास्ट्रक्चर किंवा वेगवेगळ्या इंजिनिअरिंग असोसिएशनच्या माध्यमातून अधिक अधिक माहिती लोकांपर्यंत पोहोचणार आहे यासाठी मी सर्व मलकापूर आणि कराड शहरातील सर्व लोकांना आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त सभा घेऊन या होमिथॉन वन पॉईंट झिरोमध्ये चांगल्या आयडियाज अँड सजेशन्स घ्या एवढी विनंती करतो धन्यवाद आज डेको होमथॉन वन पॉईंट झिरो हा एक प्रॉपर्टी अँड बिल्डिंग मटेरियल एक्सपो या ठिकाणी सुरू होतो आहे हा दहा वर्षांना दहा ते पंधरा वर्षांना हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतो आहे आज या कराड पश परिसरातील मालकापूर परिसरातील एक उद्योजकांसाठी व संपूर्ण नागरिकांच्यासाठी अतिशय चांगला हा उपक्रम पार पडतो आहे निश्चितपणे या एक्सपोला अतिशय लोकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळेल अशी मला आशा आहे भाऊ काय व्यावसायिक या सर्वांच्या सहकार्यानं बांधकाम व्यवसायामधील एक प्रदर्शन आयोजित केलं जात आहे आत्ताच आमचे सहकारी मित्र कराडचे नगराध्यक्ष यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ दहा वर्षानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे खरं म्हणजे दोन्ही शहरं इतर शहराच्या मानानं प्रचंड वेगानं विकसित होणारी शहरं आहेत नवीन नवीन कल्पना नवीन नवीन योजना दोन्ही नगरपालिकांमध्ये राबवल्या जात आहेत आणि बांधकाम व्यवसायाला एक मोठं संधी ह्या विभागाला या ठिकाणी आहे असं मी म्हणेन विशेषतः मलकापूरला ओळख आहे ती चोवीस बाय सात म्हणून आहे आपण जर पाहिलं तर गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड वेगानं ह्या शहराचा विकास झाला तो विकास होत असताना नवीन नवीन ज्या मार्केटमध्ये गोष्टी येत आहेत त्या ग्राहकापर्यंत किंबवणा हे जे बांधकाम व्यवसाय यांच्यापर्यंत पोचाव्यात त्याची माहिती सर्वसामान्य ग्राहक असतील नागरिक असतील किंवा इंजिनियर लोकांना व्हावी ह्या उद्यन उद्देशानं अत्यंत चांगला हा उपक्रम आहे आज भूमिपूजनासाठी कराडचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माने राजेंद्र सिंग यादव मलकापूर तेजस सोनवणे आणि ह्या सर्व संघटनेचे अध्यक्ष अरविंद खबाल यांनी सर्व आपण उपस्थित आहात निश्चितपणानं या दोन्ही शहराच्या विकासाला दिशा देणारी ही बाब आहे असं माझं मत आहे आम्ही दोन्ही नगरपालिकेचे पदाधिकारी या ठिकाणी आहोत या सर्व बाबींना आमच्याकडून जास्तीत जास्त मदत राहील आणि कसा हा व्यवसाय शहरामध्ये वाढेल वाढेल असा याचा आम्ही प्रयत्न प्रामाणिकपणे करू नमस्कार दोन हजार पंधरा साली दि कराडा आर्किटेक्ट्स अँड इंजिनिअरिंग असोच्या माध्यमातून आपण यापूर्वीच एक भव्य प्रदर्शन आयोजित केलेलं होतं पण ह्या प्रदर्शनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे नॉर्मली मोठ्या सिटीमध्ये जसं कॉर्पोरेट लेवलला एक्झिबिशन होतं त्या पद्धतीनं आपण या प्रदर्शनाचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे तसा वेळ फारच कमी आहे परंतु फार कमी वेळात मी माझे सहकारी मित्र साहेब आणि माझी सर्व टीम यांनी खूप मेहनत घेऊन याच्यामध्ये पूर्ण प्रयत्नानं आणि पूर्ण ताकदीनं उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे इथून पुढं पण संस्था दरवर्षी अशा पद्धतीचं प्रदर्शन भरवेल मी कराड पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना ना या निमित्तानं आवाहन करतो की आपण सर्वांनी या प्रदर्शनात भेट देऊन आपल्याला कोणत्या गोष्टीचा फायदा होईल तो फायदा करून घ्यावा व याच्यामध्ये आपले काही सुजाव असतील प्रदर्शन सुरू व्हायला अजून थोडा कालावधी आहे तेवीस जानेवारी रोजी हे सुरू होणार आहे परंतु तोपर्यंतसुद्धा कुणाचे काही सूचना किंवा सजेशन्स असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोचवाव्या धन्यवाद आदेशांचं पण कर